महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळात खळबळजनक घटना घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे, ती म्हणजे जयंत पाटील यांच्या भाजप पक्ष प्रवेशाबद्दलची. ही चर्चा शरद पवार गटाला मोठा धक्का देऊ शकतात. पण याच्या मागे कारण काय? तसंच भाजपला इतक्या मोठ्या विजयानंतर आणि सोबत अजित पवार आणि शिंदेसारखे दिग्गज नेते असताना जयंत पाटलांची गरज का भासतेय? चला तर सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. Jayant Patil हा पश्चिम महाराष्ट्रातील शरदचंद्र पवार गटातील ओळखीचा चेहरा आहे. तसेच ते शरद पवारांच्या विश्वासातील नेते आहेत. राष्ट्रवादीमध्ये असलेले कित्येक बडे नेते अजित दादांबरोबर गेलेत, पण जयंत पाटील यांनी शरद पवारांची साथ काही सोडली नाही. लोकसभेतील विजय असो किंवा विधानसभेतील पराजय, हा त्यांनी शरद पवार यांच्यासोबत पाहिला आहे. पण भविष्यातील चित्र बदलण्याची शक्यता आहे. याचं कारण म्हणजे भाजपचे केंद्रीय व रस्ते वाहतूक महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांचा होणारा सांगली दौरा. गडकरी हे सांगलीतील विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी येणार आहेत. तसेच ते राजाराम बापू पाटील उद्योग समूहाला भेट देण्याची शक्यता आहे. या दौऱ्यात जयंत पाटलांना भाजप पक्ष प्रवेशासाठी गळ घालण्याची शक्यता आहे. काही दिवसांपूर्वी झालेल्या बुलढाण्यातील सभेत जयंत पाटील यांनी गडकरींच्या कामांची प्रशंसा केली होती. तसेच प्रदेशाध्यक्ष यावरून रोहित पवार आणि जयंत पाटील यांचा वाद काही लपलेला नाही. राजाराम बापू पाटलांचा वारसा चालविणारे जयंत पाटील भाजपला पश्चिम महाराष्ट्रात आणखी बळ मिळवून देणारे असेल. तसेच शरद पवारांचे राजकीय आयुष्य संपविण्यासाठी मदत करणार ठरेल. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील शरदचंद्र पवार गट सोडतील की नाही आणि याचे किती नुकसान शरद पवार गटाला होईल? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.